वैजापूर पोलिसांच्या पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या एकावर बुधवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांच्या पथकाने गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस जप्त केले आहेत. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यजित तैतवाले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव रोडवरील पुरणगाव चौफुलीवर शेतकरी हॉटेल येथे एक इसम कमरेला गावठी कट्टा लावून संशयास्पद हालचाली करत आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक तैतवाले यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. शेतकरी हॉटेलबाहेर पोलिसांनी सापळा रचला. संशयित इसम बाहेर येताच त्याला पथकाने शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव शुभम अनिल बाहेती, वय 25 वर्षे, राहणार मुळे गल्ली, वैजापूर असे असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस अवैधरित्या विनापरवाना बाळगताना मिळून आले. सदरील मुद्देमाल जप्त करत या प्रकरणात त्याच्या विरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले, पोलीस अंमलदार किरण गोरे, योगेश झालटे, कुलदीप नरवडे, अविनाश भास्कर, प्रशांत गीते, अजित नाचन यांच्या पथकाने केली आहे. प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक नागर गोजे हे करीत आहेत.